नमस्कार, मी Kale sir, director, Creative Science Academy, Pragatinagar, Baramati. आत्ता आपल्या अकॅडमीमधील जे विद्यार्थी 12वीची परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी हा व्हिडिओ आहे. आपल्या अकॅडमीचे सिलेबस संपलेले आहेत, मुलांच्या सराव टेस्ट चालू आहेत, डिस्कशन चालू आहे. त्या पद्धतीची सूचना आपल्या सर्व पालकांना पॅरेंट्स मीटिंग घेऊन पण आपण पालकांना दिलेले आहेत. आपलं टाईम टेबल त्यांना दिलेलं आहे. आत्ता विद्यार्थ्यांना सकाळी टेस्ट चालू आहे, त्याचं डिस्कशन चालू आहे आणि दुपारी त्यांना बोर्डसाठी लागणारे 5 क्वेश्चन पेपरची आयडिया किंवा कशा पद्धतीने पेपर सॉल्व करायचे असतात अशा पद्धतीचं आपण त्यांना मार्गदर्शन करत आहोत. तर एकंदरीत सध्याची अकॅडमीची परिस्थिती अशी आहे की बरेचसे 12वीचे विद्यार्थी योग्य कारण सांगून म्हणा किंवा खोटं कारण सांगून विद्यार्थी अकॅडमीत येण्याचं बंद केलेलं आहे. सर्व पालकांना माझी एक नम्र विनंती आहे की विद्यार्थी आपला काय करतो एक्झॅक्टली एकतर अकॅडमीला विचारा किंवा अकॅडमीचा फोन आल्यानंतर चर्चा करा. एकतर विद्यार्थी तो घरी आला तर ठीक आहे, अभ्यास करतोय का ते कन्फर्म करा. घरी नसल, अकॅडमीत नाही तर तो रूमवर थांबतोय, रूमवर थांबतोय तर तो रूमवर अभ्यास करतोय का, ह्या सगळ्या गोष्टी सध्या चेक केल्या पाहिजेत. जे जे विद्यार्थी आता अकॅडमीतून डायरेक्टली घरी अभ्यासासाठी आलेले असतील त्या विद्यार्थ्यांचा भरपूर प्रमाणामध्ये स्कोअरमध्ये कमी झाल्याचा आमचा अनुभव आजपर्यंत आहे. जे जे विद्यार्थ्यांनी आता अकॅडमीचा परिसर सोडलेला असेल त्या विद्यार्थ्यांचा घरी आपण फक्त अभ्यास केल्यासारखा मुलगा वाटतो, परंतु तो अभ्यास होत नसतो असा माझा अनुभव आहे. तरी पण आलाय विद्यार्थी विद्यार्थिनी तर काळजी घ्या की मुलगा घरी आहे, मग तसं इन्फॉर्मेशन अकॅडमीला दिलं पाहिजे. एखादा मुलगा अकॅडमीत येत नाही, रूमवर थांबतोय तर तो खरंच अभ्यास करतोय का थोडंसं तपासून बघितलं पाहिजे. एकंदरीत मुलाचा शेवटचा टप्पा आहे, आता बोर्डची परीक्षा जवळ आलेली आहे, त्याच्यानंतर त्याला नीट, जेई आणि CETची परीक्षा द्यायची. तर अशा परिस्थितीत एखादा मुलगा भरकटू नये यासाठी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवत आहे. तरी इयत्ता 12वीच्या मुलामुलींच्या पालकांसाठी एक मी नम्र विनंती करेल की त्या पालकांनी आपला पाल्य सध्या काय करतोय, मग तो अकॅडमीत जातोय का, नाही जात तर मग तो रूमवर आहे का, मग रूमवर अभ्यास करतोय का, बरं अकॅडमीत नाही तर मग तो गावी तरी आलेला आहे का, गावी आलेल्या मुलाला व्यवस्थित लक्ष ठेवून तो अभ्यास दिवसभरात करतोय का व्यवस्थितपणे. आणि सध्या दुसरा एक प्रकार असा खूप त्रासदायक ठरू शकतो, जर आता मुलं रूमवर थांबतायत किंवा घरी आलेले आहेत आणि दिवसभर मोबाईल पाहून अभ्यास करतायत तर अतिशय चुकीचा प्रकार तो होईल आणि त्याचा परिणाम हा रिझल्टमध्ये कमी रिझल्ट आल्याचा आपल्याला अनुभवायला मिळेल. तर इयत्ता 12वीच्या सर्व मुलामुलींच्या पालकांना विनंती आहे की थोडंसं कन्फर्म करा की आपला पाल्य आत्ता सध्या एक्झॅक्टली काय करतोय आणि त्याप्रमाणे त्या बाबतीत काय अडचण आली तर अकॅडमीला ज्या त्या सुपरवायझरला जरी विचारलं तरी आपल्याला मिळेल, अन्यथा डायरेक्टली मला पण आपण फोन करू शकता. धन्यवाद.